कृपया सर्वांना विनंती आहे, कुपन हे एकदाच मिळणार, डबल डबल कुपन घेऊ नका. कुपन हे एकदाच मिळणार आहे. साडीचं कुपन द्या, साडीचं कुपन महिलांना, साडीचं कुपन. काय आबा इथे आपलं इथं हा फक्त टाळ्या वाजवा आबांसाठी, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे त्या. कसं आहे, तुमच्या टाळ्यावर आबा खुश होऊन तुमची चिठ्ठी काढणार आहे ती, त्यासाठी चिठ्ठी काढलेले सर्वांनी कुपन बघा. काय नशीब आहे बघा चिठ्ठीचं, लय भारी नंबर आलाय बघा, 3 वेळा नंबर आहे. पहिला नंबर आहे 2, कोणा कोणाचा आहे 2? सगळ्यांचाच नंबर आहे 2. शेवटचा नंबर आहे 5. आता हात खाली. शेवटला 5 नंबर किती जणांचा आहे आणि मधला नंबर किती असेल? ए तुझा किती आहे आणि कोणाचा आहे? मधला नंबर आहे 2, 2 2 5, 225. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार दीदीसाठी. सायकल लागलेले आहे, बरोबर आहे का? Ladies cycle.
होता फक्त ही गल्ली सोडून बाकीच्या महिलांना प्राधान्य द्यायचं. मग हिने काय <laughs> तर आपल्या गल्लीतलीच काय नाव तुमचं? पूजा राहुल वडार. पूजा राहुल वडार यांचा अभिनंदन रेणुका तरुण गणेश मंडळातर्फे आणि माझ्यातर्फे. तर तुम्हाला पैठणी लागलेली आहे ते मीच द्यायचं.
साडी द्यायच्या आधी आबा एक नेम आहे, श्री रेणुका गणेश मंडळाचा एक नेम आहे, ज्यांना बक्षीस लागेल त्यांनी एक उकाना घ्यायचा आहे, त्याशिवाय बक्षीस दिलं जात नाही, बरोबर आहे की नाही?
भाजीत भाजी मेथीची, राहुल माझी प्रीती.
हे नाव घेतलं गेलं ह्याचं लग्नातलं.
ताईसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
अनेकदा नाव घेणार आहे. घे, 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 घे. आता बायका
महादेवाच्या मंदिरात बेल घालते वाकून, राहुल रावांचं नाव घेते त्यांचं माझं.
ताईसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. बघा, नशीब नशीब कसं आहे. अजून दोन विनर आहेत आपल्याकडे, तरी महिलांनी टाळ्यासाठी.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, ऋण धुनते नुपुरे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहावे सदना संक.